क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या वतीनं दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहामध्ये जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला भारती विद्यापीठाचे प्राचार्य राजेश कंठे यांच्या शुभ हस्ते नटराज पूजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विशेष समाज कल्याण अधिकारी राधाकिसन देवडे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत क्रीडाधिकारी सुधाकर जमादार यांनी केलं. जिल्ह्यातील गुणवंत कलाकारांनी या स्पर्धेत सहभागी होऊन जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करावं अशा शुभेच्छा प्राचार्य कंठे यांनी दिल्या, तर देवडे यांनी युवा कलावंतांना शुभेच्छा दिल्या. या युवा महोत्सवासाठी फ्युजन डान्स अकॅडमीचे सूरज वाघमोडे, शिवाजी त्रिमुखे, विजयकुमार सोनावणे, क्रीडाधिकारी मंदाकिनी पवार, यशोधन गडकरी, शबनम माने, प्रमोद काटकर इत्यादी उपस्थित होते. या संपूर्ण महोत्सवाचं संयोजन आणि आभार संतोष माने यांनी केलं.
या महोत्सवासाठी सांगली जिल्ह्यातील 15 ते 35 वर्ष वयोगटातील युवक युवती या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. याच्यामध्ये लोकगीत, लोकनृत्य, एकांकिका, शास्त्रीय गायन, परत हे लोकनृत्य, लोकगीत, एकांकिका या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी हे सांगली जिल्हास्तर जे विजयी संघ आहेत ते विजयी संघ कोल्हापूर विभागीय स्पर्धेसाठी सातारा या ठिकाणी आयोजित केलेल्या विभागीय स्पर्धेसाठी सहभागी होणार आहेत.